नमस्कार, मी प्रियांका नागणे आपल्या मराठी Yojana Yatra चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, कारण ऑगस्ट महिन्यापासून पुन्हा एकदा अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या कामामध्ये पुन्हा वाढ झालेली आहे. याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. सो इथे अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी इम्पॉर्टंट अपडेट आलेली आहे, महत्त्वाची अपडेट असणार आहे, त्यामुळे इग्नोर करायचं नाही, कारण पुन्हा एकदा एक ऑगस्टपासून आपल्या कामामध्ये वाढ झालेली आहे. तर ते कामामध्ये वाढ म्हणजे काय असणार आहे किंवा जे काही आपल्याला माहिती आहे, पावसाळी अधिवेशनामध्ये आदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितले होते, जे डिटेल सांगितले होते आपल्या चॅनलवरती आहे, ते सुद्धा एकदा तुम्ही चेक करून बघायचं आहे. म्हणजे एफ आर एस रिलेटेड असू द्या, टी एच आर रिलेटेड असू द्या, ही सगळी माहिती आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही एकदा नक्की चेक करायचं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे, कारण अंगणवाडी सेविका ताई मदतनीस ताई किती मेहनत घेतात आहे, किती काम करत आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. जसं की सगळे काम आता ऑनलाईन झालेले आहे, त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका ताई शून्यापासून सुरुवात केलेली आहे व डिजिटल युगामध्ये पुन्हा एकदा एवढ्या कॉन्फिडंटली काम करत आहेत किंवा त्यांचं पूर्ण जीव ओतून काम करत आहे, जे आपल्या सरकारला नक्कीच ते कळायला पाहिजे आहे. सो इथे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई सो इथे अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई तुमच्यासाठी अपडेट आहे. नमस्कार, आपल्या सर्वांना याआधी कळविण्यात आलेले आहे की ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून नवीन लाभार्थी नोंदणी सर्व प्रकारचे लाभार्थी एफ आर एस पद्धतीने करणे बंधनकारक केले जाणार आहे आणि त्यामुळे यापूर्वीचे एफ आर एस रिपोर्टमध्ये देखील आवश्यक ते बदल केले जाणार आहेत. तरी ते ऑगस्ट म्हणजे आता ऑगस्ट दोन हजार पंचवीस सुरू झालेले आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविका ताईंसाठी ही नवीन अपडेट आलेली आहे. जसं की पावसाळी अधिवेशनमध्ये आदिती तटकरे ताईंनी आपल्याला स्पष्टपणे जे महत्त्वाचं आहे सांगितलं होतं की एफ आर एस काय आहे, टी एच आर काय आहे, कशासाठी आहे, हे सगळी माहिती सांगितली होती. त्यामुळे यापूर्वीचे जे एफ आर एस रिपोर्टमध्ये देखील आवश्यक ते बदल आता केले जाणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर येणाऱ्या नवीन एफ आर एस रिपोर्टमध्ये सर्व प्रकारचे जे लाभार्थी गृहीत धरण्यात आलेले असून त्यामुळे निश्चिंत लाभार्थी संख्येमध्ये वाढ होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि याबाबत आपल्या जिल्ह्यातील प्रकल्पातील सर्वांना पूर्व अवगत ही माहिती निश्चित जी काही करण्यात यावी, जेणेकरून संभ्रम निर्माण होणार नाही. तर आधी आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की एफ आर एस बद्दल माहिती सांगितली होती व इथे हे सुद्धा सांगितलं आहे की जे काही संभ्रम आहे ते निर्माण होणार नाही. पण बऱ्याच आपल्या अंगणवाडी ताई असो, मदतनीस ताई असू द्या, कमेंट करून सांगत होते की त्यांना एफ आर एसमुळे टी एच आरमुळे किती त्रास होत आहे व पालकांना सुद्धा हे आवडलेलं नाही किंवा जे त्यांचे प्रॉब्लेम्स येत आहेत त्यांनी सुद्धा ते फेस केलेलं आहे, ते सुद्धा त्यांचं म्हणणं मांडत आहे. सो इथे नेक्स्ट अपडेट काय की टीप देण्यात आलेली आहे की सध्या स्थितीत एफ आर एस प्रक्रिया पूर्ण करताना टी एच आरचे लाभार्थी म्हणजे गर्भवती महिला, स्तनदा माता आणि सहा महिने ते तीन वर्ष मुले यांना प्रथम प्राधान्य द्यायचं आहे. त्यानंतर शून्य ते सहा महिने आणि तीन ते सहा वर्ष मुले याची सर्वांनी नोंद घ्यावी हे सुद्धा माहिती सांगितलेली आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे ऑगस्ट महिन्यापासून.
जी नवीन लाभार्थी नोंदणी आहे सर्व प्रकारचे लाभार्थी असणार आहे. एफ आर एस पद्धतीने तुम्हाला बंधनकारक कर केले जाणार आहे ही माहिती सांगितलेली आहे. तरी ते नुकतंच पावसाळी अधिवेशन पार पडलेलं आहे, त्यामध्ये जे पोषण ट्रॅकरकडून आलेली खूप महत्त्वपूर्ण हा मेसेज आहे व त्यामध्ये जे माननीय मंत्री आपल्या आदिती तटकरे ताईंनी सुद्धा हे म्हणणं मांडलं होतं की ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सर्वांसाठी हे बंधनकारक केलं जाणार आहे, ज्यामध्ये गरोदर माता असू द्या, स्तनदा माता आणि तीन महिने ते सहा महिने ते तीन वर्ष मुलांचे जे विचार करण्याचं सांगितलं आहे. व इथे अंगणवाडीचे काही लाभार्थी असतील ते शून्य ते सहा वर्षाचे जे लाभार्थी आहे, सहा वर्ष वयोगटातील जे आपले बालकं आहेत, गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे, सर्वांनाच आपल्याला सरसकट इथे इथे नोंद करावी लागणार आहे किंवा त्यांचा जे एफ आर एस आहे नोंदणीची प्रक्रिया पूर्णपणे करावी लागणार आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता तुम्ही सांगायचं आहे अंगणवाडी ताई व मदतनीस ताई की तुम्हाला हे पटलेलं आहे का, किंवा एफ आर एस आणि टी एच आरमुळे जे काही तुम्हाला फेस करावं लागत आहे किंवा हे खरंच फायद्याचं आहे का, तुमचं म्हणणं फक्त कमेंट बॉक्समध्ये मांडायचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्वांनाच इथे शेअरिंगचे एक प्लॅटफॉर्म मिळाला आहे की जेणेकरून जे तुमचं म्हणणं आहे ते नक्कीच इथे सरकारसुद्धा दखल घेणार आहे. तर अंगणवाडी सेविका मदतनीस ताई ऑगस्टपासून हे कामकाज असणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.